अमरावतीमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, जिथे एका भीषण अपघातात सायबर शाखा ग्रामीणच्या पोलीस जवानांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेत तीन जवान जखमी झाले असून रविवारी रात्री झालेल्या या अपघातानंतर जिल्हा ग्रामीण पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
दिनांक वीस जुलै रोजी जे आपले सायबर पोलीस स्टेशन आहे, सायबर पोलीस स्टेशनची एक टीम चांदूर रेल्वे परिसरात गेली होती. चांदूर रेल्वे परिसरात घरफोडीच्या गुन्हे घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्यामुळे त्या ठिकाणचे तांत्रिक विश्लेषणासाठी आणि काही डाटा रि कलेक्ट करण्यासाठी, त्याला डम्प डाटा म्हणतात, डाटा कलेक्ट करण्यासाठी एक टीम गेलेली होती. आणि ही टीम सायंकाळी तिथं काम करून जेव्हा रात्री परत येत होती, साधारण दहा सव्वा दहाच्या सुमारास परत येताना चांदूर रेल्वे टू amravati या मार्गावर अचानक एक जंगली जनावर समोर आल्यामुळे गाडीचं नियंत्रण बिघडलं आणि ती गाडी रस्त्याच्या खाली गेली आणि पलटी झाली. त्यामध्ये एक मोहन सयाम नावाचे जे चालक होते हे त्या दिवशी गंभीर जखमी झाले. त्यांना लागलीच रिम्स हॉस्पिटल येथे उपचारासाठी भरती करण्यात आलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी उपचाराचा उपचारास प्रतिसाद दिला नाही आणि दुर् दुर्दैवाने दुसऱ्या दिवशी रात्री त्यांचा मृत्यू झालेला आहे. सध्या या प्रकरणात चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनला मर्ग दाखल करण्यात आलेला आहे आणि सध्या चांदूर रेल्वे पोलीस पुढील तपास करत आहे.
यामध्ये घायलांची संख्या किती आहे?
त्यांच्या व्यतिरिक्त अजून तीन कर्मचारी घायल आहेत, ज्यांना किरकोळ जखमा आहेत आणि सध्या ते एक उपचार घेत आहेत, बाकी सर्व डिस्चार्ज झालेले आहेत.
अमरावतीतील या घटनेने पोलीस दलात खळबळ उडून दिली आहे. एका पोलीस जवानांचा मृत्यू आणि त्यानंतर समोर येत असलेल्या संशयास्पद बाबीमुळे या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पोलीस अधीक्षकांनी तातडीने कठोर कारवाई करत सत्य समोर आणावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.